तर नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज गहू फवारणी करायची मला, कारण बारीक बारीक बरंच तण आलेलं आहे आणि खुरपायला पण भरपूर पैसा लागतो, त्याच्यामुळं <clears throat> फवारणी केली म्हणजे त्याचं अडचण येत नाही. आणि एकदा गहूवर उंच झाल्यावर म्हणजे <clears throat> फवारल्यानंतर तो तण पण येणार नाही वर. तर त्याच्यामुळं आज मी फवारणी करत आहे. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर आता मी औषध कालवितोय बघा. तर मित्रांनो, बघा हे <clears throat> औषध आहे, उत्तम मोटो कंपनीचं औषध आहे, गव्हावरचं आहे बघा. तर त्याच्यामध्ये बघा दोन पुड्या आहेत, ही एक पुडी आहे, ही एक पुडी आहे आणि ही एक मिक्स आहे, म्हणजे लिक्विड आहे. ही पावडर आहे आणि ही लिक्विड आहे व्हाईट कलरचं. तर हे अशा प्रकारचं ही औषध आहे. आता हे मिक्स केलं आहे मी. तर मित्रांनो, बघा ही औषध आहे बनविलेलं आणि 10 फवाऱ्याचं औषध आहे. त्याच्यामध्ये 10 फवारे करायचे आपल्याला, माप केलेलं आहे. प्रत्येक फवाऱ्याला एक माप केलेलं आहे, ते मापानं वाटायचं याच्यात. तर फवारा मी चार्जिंगला लावलेला आहे. आता झाले असेल 2-3 तास झाले चार्जिंग लावला, तर चालू करतो आता. तर मित्रांनो चालू करतोय मी फवारणीला. वाटीवर फवारा घेतला आहे बघा, चालू करतो आता. इकडं घे पुढं, इकडं इकडे घे त्या ह्याच्याकडे. मुलगी पाणी देते बघा आणि फवारतो आता. तर ही गहू आहे बघा, त्याच्यात असं बारीक तण झालं आहे बघा. आणि ह्याची फट बारीक आहे, ह्याच्यात काय दुसरं काय हाणता येत नाही. खुरपायला भरपूर आहे आणि आईचं थोडं बारीक असल्यामुळं जळून जाते आता हे फवारणीमुळं. त्याला ती कडी बसव की का त्या बकेटाला, तिथं आहे की पडलेली, तसं कसं आणायला लागलीस? ते बकेट बरोबर ठेवा. ते हांडा आणि एक बकेट भरलं की बसवते, पुन्हा संपलं की आणून आणून टाकायचं. आज काय हो का लेकराली सुट्टी आहे, चांगलं काम लावलं त्यांना मी आता. तर बघत राहा ब्लॉग, आवडल्यानंतर <clears throat> like करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी माणसाला. तर चालू करतो मी आता.
तर मित्रांनो, गहू माझा सगळा झाला आहे फवारणी करून आता, कारण 10 टाक्या फवारला आपण सगळ्या गव्हाच्या रानामध्ये. ते वरच्या तुकड्यामध्ये थोडा जरा जास्त होतं बारकं तण, त्याच्यामुळं तिकडं जास्त लागला फवारे, इकडं थोडे कमी लागले. इकडे जरा खालचं चांगलं रान आहे जरा, त्याच्यामुळं इकडे कमी लागली फवारे. त्याच्यामुळं आता सगळं झालं आहे फवारायचं आणि आता थोडं सावलीला बसलो आहे. फवारा बी ठेवला आहे कारण जड आहे चांगला, 20 एक लिटर पाणीचा आहे ना फवारा. तर मित्रांनो, कसं काय वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.